विहान, गाजर, गाजरापासून काय बनवायचा? हलवा. ठीक आहे, चला तर बनवूया गाजराचा हलवा.
Hello friends, welcome back to my channel. तर आज आपण पाहणार आहोत बेबी फ्रेंडली गाजराचा हलवा, नो मिल्क नो शुगर. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
चला तर मग बेबी फ्रेंडली गाजर हलवा बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूयात. इथे आपण गाजर घेतलेलं आहे. मी गाजर स्वच्छ धुवून त्याची साल काढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर दोन काजू आणि एक बदाम घेतलेला आहे. एक चमचा पोहे, एक चमचा मखाना आणि दोन खजूर घेतलेले आहेत, ओले खजूर. आणि त्याच्यानंतर इथे आपण इलायची पावडर घेतलेली आहे. इथे आपण खजूर, मखाना आणि जे पोहे आहे ते आपण वीस मिनिटं गरम पाण्यामध्ये भिजत घालणार आहोत. त्याच्यामध्ये मी आता गरम पाणी ऍड करते. ते सगळे त्याच्यामध्ये चांगलं भिजल एवढं पाणी ऍड करायचं आहे. नंतर आपल्याला हे सगळं मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. चला तर मग इथं आपण आता गाजर किसून घेऊयात. मी आल्याची छोटी किसणी यूज केलेली आहे गाजर किसण्यासाठी. आपलं गाजर किसून झालेलं आहे. आता आपण हे गाजर शिजायला टाकणार आहोत. त्याच्यासाठी मी एक कुकर घेतला, गॅस ऑन करून घेतला, त्याच्यावरती एक कुकर ठेवलाय. त्याच्यामध्ये आपण आता थोडंसं तूप टाकणार आहे. आणि तूप मेल्ट झालं की त्याच्यामध्ये आपण आता हे किसलेलं गाजर टाकून देऊया. त्यामध्ये आता आपण इलायची पावडर टाकणार आहे. इलायची पावडर टाकून झाली की त्याच्यामध्ये आता आपण थोडंसं पाणी ऍड करणार आहे. ऍड करून झालं की आपण आता कुकर लावून घेणार आहे आणि याच्या आपल्याला तीन ते चार शिट्ट्या घ्यायच्या आहेत. आपण आता भिजवलेले पदार्थ एक वीस पंधरा ते वीस मिनिट झालेले आहेत, ते आता आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. हे आता आपण बारीक करून घेतलेलं आहे. याची छानशी अशी पेस्ट झालेली आहे. तर इकडे आणि इकडे आता आपला जे गाजर आपण शिजत टाकलेलं होतं ते शिजलेलं आहे. आपण ओपन करून बघूया. हो, ते चांगलं शिजलेलं आहे. गाजर छानसं शिजलेलं आहे. तुम्हाला वाफेमुळे ते दिसणार नाही असं वाटतंय. त्याच्यामध्ये आपण आता जे आपण पेस्ट करून घेतलेली होती ती ऍड करायची. इथे आपल्याला गॅस थोडासा ऑनच ठेवायचा आहे. एक पाच मिनिटं जी आपण पेस्ट केलेली आहे ती ऍड करून गाजरासोबत छानशी मिक्स करून घ्यायची. तोपर्यंत गॅस ऑन ठेवायचा. आपण जी पेस्ट केली होती ती आपण याच्यामध्ये ऍड केली. आता हे आपण एक पाच मिनिटं हलवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर हे रेडी होऊन जाईल. गाजराचा हलवा रेडी आहे. तो आपण आता एका बाउलमध्ये काढून घेऊया.
गाजराचा हलवा काढून घेतलाय. आता त्याच्यामध्ये आपण थोडंसं साजूकचं तूप ऍड करणार आहे चवीसाठी. अशा प्रकारे आपला यम्मी असा गाजराचा हलवा रेडी झालेला आहे. No sugar, no milk.
Recipe आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.